स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत रेल्वे भरती ग्रुप डी परीक्षेत आलेले प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, बिहार विधानसभा निवडणूक 2025 किती टप्प्यांमध्ये पार पडली? ऑप्शन क्रमांक 1 2, ऑप्शन क्रमांक 2 3, ऑप्शन क्रमांक 3 4, ऑप्शन क्रमांक 4 5. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 2. बिहार विधानसभा निवडणूक ही एकूण दोन टप्प्यामध्ये पार पडली. प्रश्न क्रमांक 2, बलाचे SI unit खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 पास्कल, 2 वॉल्ट, 3 न्यूटन, 4 डेसिबल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 न्यूटन. बलाचे SI unit हे न्यूटन आहे. प्रश्न क्रमांक 3, पहलगाम आतंकी हमला एप्रिल 2025 याला विरोध करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन राबवले होते? ऑप्शन क्रमांक 1 ऑपरेशन विजय, 2 ऑपरेशन सिंदूर, 3 ऑपरेशन सिंधू, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ऑपरेशन सिंदूर. पहलगाम आतंकी हमला एप्रिल 2025ला विरोध करण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले होते. प्रश्न क्रमांक 4, टायफॉईड हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 फुफ्फुस, 2 मेंदू, 3 यकृत, 4 आतडे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आतडे. टायफॉईड हा रोग आतडे या अवयवाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 5, 2025मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी किती देशाचे दौरे केले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 21, 2 22, 3 23, 4 24. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 23. 2025मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 23 देशाचे दौरे केले आहे. प्रश्न क्रमांक 6, बिहार विधानसभामध्ये एकूण किती जागा आहेत? ऑप्शन क्रमांक 1 243, 2 244, 3 245, 4 246. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 243. बिहार विधानसभामध्ये एकूण 243 इतक्या जागा आहेत. प्रश्न क्रमांक 7, ऋग्वेदाची मूळ लिपी खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 संस्कृत, 2 ब्राह्मणी, 3 पाली, 4 देवनागरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ब्राह्मणी. ऋग्वेदाची मूळ लिपी ही ब्राह्मणी लिपी आहे. प्रश्न क्रमांक 8, फेब्रुवारी 2025मध्ये पार पडलेले खेलो इंडिया हिवाळी गेम्स कोठे पार पडले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 हिमाचल प्रदेश, 2 उत्तराखंड, 3 जम्मू काश्मीर लडाख, 4 अरुणाचल प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जम्मू काश्मीर लडाख. फेब्रुवारी 2025मध्ये पार पडलेले खेलो इंडिया हिवाळी गेम हे जम्मू काश्मीर येथील लडाख या ठिकाणी पार पडले.
प्रश्न क्रमांक 9. फळांना कृत्रिमरित्या पिकवण्यासाठी कोणत्या गॅसचा वापर केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 इथिलीन, 2 कार्बन डायऑक्साईड, 3 मिथेन, 4 ॲसिटिलीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 इथिलीन. फळांना कृत्रिमरित्या पिकवण्यासाठी इथिलीन या गॅसचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक 10. ऑक्टोबर 2025मध्ये राजस्थान येथे झालेल्या 40 सिलेंडर फुटल्याने आग लागली, कारण काय होते? ऑप्शन क्रमांक 1 शॉर्ट सर्किट, 2 ट्रकची टक्कर, 3 जंगल आग, 4 मानवी चूक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ट्रकची टक्कर. ऑक्टोबर 2025मध्ये राजस्थान येथे झालेल्या 40 सिलेंडरच्या फुटल्याचे कारण हे ट्रकची टक्कर होते. प्रश्न क्रमांक 11. नवी मुंबई येथील विमानतळास कोणाचे नाव देण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 1 बाळासाहेब ठाकरे, 2 छत्रपती संभाजी महाराज, 3 लोकनेते डी. बी. पाटील, 4 छत्रपती शिवाजी महाराज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 लोकनेते डी. बी. पाटील. नवी मुंबई येथे विमानतळास लोकनेते डी. बी. पाटील यांचे नाव देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 12. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारतीय सैन्याचे कितवे स्थान आहे? ऑप्शन क्रमांक 1 पहिले, 2 दुसरे, 3 तिसरे, 4 चौथे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 चौथे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारतीय सैन्याचे चौथे स्थान आहे. प्रश्न क्रमांक 13. शतरंज चेस 2025 या खेळामध्ये कोणत्या खेळाडूस खेलरत्न हा पुरस्कार मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक 1 डी. मुकेश, 2 विश्वनाथ आनंद, 3 विदित गुजराती, 4 प्रज्ञानंद आर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 डी. मुकेश. डी. मुकेश याला शतरंज या खेळामध्ये 2025चा खेलरत्न पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 14. कोणत्या अनुच्छेदानुसार संसदेची संयुक्त बैठक बोलावली जाते? ऑप्शन क्रमांक 1 अनुच्छेद 106, 2 अनुच्छेद 107, 3 अनुच्छेद 108, 4 अनुच्छेद 109. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अनुच्छेद 108. अनुच्छेद 108नुसार संसदेची संयुक्त बैठक बोलावली जाते. प्रश्न क्रमांक 15. 70वा फिल्मफेअर अवॉर्ड 2025 कोणत्या चित्रपटाने जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक 1 लापता लेडीज, 2 आर्टिकल 370, 3 काश्मीर फाईल, 4 जिगरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आर्टिकल 370. 70वा फिल्मफेअर अवॉर्ड 2025 हा लापता लेडीज या चित्रपटाने जिंकला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.